नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे अथर्व सुदामे. या अथर्व सुदामेनी काय बावळटपणा करायचा प्रयत्न केला म्हणजे तो अथर्व सुदामे आहे. रील्स बनवतात, लोकांना त्या रील्स आवडतात, हे होतात, पण तो रील्स बनवून तू जे काही विडंबन किंवा जे काही चेष्टा करतोस त्या गोष्टी त्या अथर्व सुदामेच्या ठीक आहे, पण तू नेता व्हायला जाऊ नकोस ना. तुला नेता व्हायचं कारण काय? आणि ठीक आहे, तू नेता व्हायचं असेल तर राजकारणात कुठल्या तरी पार्टीला जा, आणखीन तिथे तू जा, आणि तुला सपोर्ट करणारे सुद्धा कोण जे आहेत ते तुला उद्या तोंडावर पाडतील. तुला वाटतं रोहित पवार तुझ्या मागे उभा राहील, रोहित पवार आज येईल, उद्या तुझा वापर कसा करून घेईल. हां, आता ठीक आहे, तू शहाणा निघालास, त्याच्यातनं त्यांनी ते काय म्हणतात त्याला ती रील मागे घेतली, डिलीट केली काय, किंवा माफी पण मागितली त्याच्यावर त्यांनी, ठीक आहे, पण करायचं कशाला हे? आता पुढच्या रील्सवर तुझा त्याचा परिणाम होईल, पुढच्या रील्सवर त्याच्यावर कमेंट्स काय येतील, इतक्या घाणेरड्या कमेंट्स येतील, काय गरज होती तुला? आणि कोणाची? मुसलमानांची? अरे तू सुद्धा मुसलमानांकडनं गणपती तुझ्या घरी बसवतोस का? कोणी तुला ना हा अगोचरपणा करायला सांगितला? Were you paid for that? I don't think so. पण तुला पैसे मिळाले होते का त्याचे आज? आणि हे जे शहाणपण शिकवतोस ना, तर जरा तू जा एखाद्या मुसलमानांच्या ह्यांच्याकडे आणि ते ताबूत बनवतात ना, तर ते ताबूत त्यांना म्हणा एखाद्या हिंदू आर्टिस्टकडनं बनवून घ्या म्हणून, किंवा एखाद्या मशिदीच्या बाहेर जाऊन रामरक्षा म्हण तू, मग तुला दाखवतील ते त्यांची काय आहे ते. मग तुझे वडील काय म्हणले ना, आजोबा काय म्हणले ना, पंजोबा काय म्हणले, सगळं काढतील ते, फिरू देणार नाहीत तुला. चार मुसलमान घेऊन तू त्यांच्याबरोबर रामरक्षा म्हणून दाखव. स्वतःला बदनाम करायचं, समाजाला बदनाम करायचं, हे असले हलकट चाळे कशाला करायचे? हे अथर्व सुदामे ऐकत असेल तर त्यांनी याच्यावर बोध घ्यावा. आणि असला अगोचरपणा आणि शहाणपणा, शहाणी लोकं भरपूर आहेत तिथे, तुझी भर नको घालूस त्याच्यात, कारण तुझं भलं होणार नाही, तुला ट्रोलच केला जाईल. हां, तुझं हे म्हणणं असेल की ठीक आहे, तू असं काहीतरी केल्यामुळे तुला फॉलोअर्स जास्ती मिळतील किंवा व्ह्यूज जास्ती मिळतील वगैरे, तो तुझा काय म्हणतात त्याला हे असलं तर मग तू डिलीट नव्हती करायला पाहिजे ना. आणि you should have stood by it. स्वतः करायचं तर त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं की हो, माफी कशाला मागायची मग.
करायचं तर त्याच्यामागे सगळ्या सगळ्या रिपरकेशन्सचा हे बघून करायचं. ज्यांनी कोणी तुझ्या डोक्यात हे घातलं असेल तो बिनडोक आहे आणि तू त्याच्यापेक्षा मोठा बिनडोक हे असल्या गोष्टी करायला. हे जी कामं आपली नाहीत त्याच्यावर आपण करू नये काही. आणि तू जे करायला गेलं, अथर्व सुदामे जे करायला गेला ना, ते साफ चुकीचं होतं. आयुष्यात कुठलाही मुसलमान हा हिंदूंचा कैवारी होऊ शकत नाही. तो तुम्हाला काफरच समजतो. अथर्व, उद्या तू सापडलास कुठे तर यांनी आमची बाजू घेतली म्हणून तुला कोणी सोडणार नाही, तुला पहिला कापतील ते. कळलं का? त्यामुळे अथर्व सुदामेनी वगैरे असल्या भानगडीत पडू नये. आज एवढंच. धन्यवाद.